हां, चालू झालं आता. असं होतं. राम राम मंडळी. जरा कंपनीच्या आवारामध्ये गवत झालंय, साफसफाई करतो जरा. आमच्याकडे तर काय आता शेत वगैरे काही नाही, म्हटलं जरा कंपनीच्या आवारातच साफसफाई करावं. मग काय चाललंय तुमचं अजून? झालं का जेवण वगैरे तुमचं सर्वांचं? आमचं पण नाश्ता वगैरे झालाय. आमचे साहेब पण आलेले आहेत आता. साफसफाई केली पाहिजे. काय जरा आम्हाला रात्री बेरात्री इकडे यावं लागतं. आमचं प्यायचं पाणी पण इकडे आहे, त्याच्यामुळे यावं लागतं. मग हे असं आहे आमची साफसफाई. हा, शेतकरी होणं काही सोपी गोष्ट नाही. हा, हे असं आहे आमचं. मला साफसफाई करायला भरपूर आवडते बरं का. हां, कसं आहे, स्वच्छता ठेवली म्हणजे जरा बरं वाटते, छान वाटते, प्रसन्न वाटते जरा. कसं आता छान दिसते का नाही जरा हे गवत बिवत काढलं तर. हां, साफसफाई करायला मला आवडते, त्याच्यामुळे मी साफसफाई करतो. घरी पण करतो, कंपनीत पण करतो. बघा बरं छान दिसते का नाही आता हे. मग आता भारी वाटते जरा हे. जसं गावाकडे होतो मी तेव्हा शेतामध्ये काम करायला जायचो, खुरपायला. हे बघा किती मोठं मोठं गवत झालं ते. मग हे साफसफाई केली म्हणजे जरा बरं वाटते. बरोबर करतोय ना मी? हे बघा, झाली साफसफाई सगळी आता.
मग साफसफाई केली पाहिजे, चांगलं दिसतं ते. बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.